तर अ, हे माझे सगळे सवंगडीचे फ्रेंड्स आहे. अ, आत्ता पण आम्ही भेटतो किटी पार्टी म्हणून की सगळीकडे. अ, हे इकडची एक आठवण सांगते की अ, मी म्हणजे आम्ही चौघंजणी, आमचे बाकीचे फ्रेंड्स सगळे इथे बसून अ, काही गेम्स खेळायचो आणि ओरडायचो.
हं.
अ, तर बाय ही माझी लहान म्हणजे लहानपणापासून फ्रेंड अनायता, अ, ही तनिष्का आणि ओजस. आम्ही इकडे रो- खेळायचो. परत आम्ही काही तिकडे एक ट्रॉली लावले, तिकडे जायचो, परत बोर्डवरती लिहायचो काय.
अनायताला काही आठवत नाहीये? मायरा बरोबरच्या आठवणी काय आहेत तुझ्या?
म्हणजे मी एकदा मायरासोबत लेगो खेळलेला, तेव्हा तिने माझ्याकडनं एक ब्लॉक खेचून घेतलेला आणि तनिष्का
हा.
काय खेचून घेतलेलं?
ब्लॉग.
ब्लॉक
ब्लॉक मग सेम ब्लॉक मी तनिष्काकडनं घेतला.
घेतले. पण तुम्ही भांडलायत, मारामारी केली?
कधी कधी करत होतो आम्ही तेव्हा.
ए, मारामारी कधी केली रे आपण?
आई शपथ, दम देते मायरा डायरेक्ट.
कधी केली आहे सांग मला.
कधी केली आहे?
मध्ये कधी कधी.
भांडलोय, मारामारी केली नाहीये कधी.
अरे मायरा, काल आमच्या घरी काय झालेलं तुला आठवतंय?
पण भांडण कोण करायचं सर्वात जास्त?
काय?
आम्हाला पण सांग ना.
भांडण कोण करायचं?
मी माझ्यावरती नाव नाही टाकणार.
बरं, मगाशी आहे ना तू एकमेकांचे निकनेम्स सांगत होती की तुम्ही कोणत्या नावाने हाक मारायचं, सो ती काय काय होती ती सांग ना.
काय
कधी आम्हाला मूड झाला तर अन्या, अ, तनिष, तनू, ओजू, अ, असं काही काही नावं
ओजू.
आणि मायराचं काय होतं?
बोलायचो.
मायराचं काय नाव होतं?
माई.
माई. फेवरेट सब्जेक्ट कोणता आहे तुमच्या सगळ्यांचा?
Math,
Maths.
तुझं?
I C T.
Maths.
Maths. Tu?
Maths
Maths जास्त आहे.
मॅथ्स आवडतं.
maths maths
सगळ्यांना
Maths maths.
maths maths.
maths आवडतं इथे.
Drawing नाही आवडत?
Drawing,
आवडतं?
Drawing
I C T and drawing.
ही मायरा तुम्हाला आवडतं.
मला पण ड्रॉइंग आवडतं.
मला I C T and drawing.
Wow,
मी आत्ताच तिकडे ड्रॉइंग करत होते.
सवंगडीमध्ये आम्ही प्रार्थना शिकलेलो.
हम्म.
शुभंकरोती.
अरे वा, म्हणजे सगळ्यांना शुभंकरोती प्रार्थना येते. मग एकदा आम्हाला बोलून दाखवणार?
होऊन जाऊ दे.
शुभं करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
काने कुंडल माझा नमस्कार
घरातली पिणा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या माणसांना उदंड आयुष्य जगू दे.
वा,
वाव.
आणि I know करते मी फर्स्ट टाइम इकडे शिकलेली.
अरे वा वा वा.
अच्छा, म्हणून तुझी पाठ झाली का?
हा.